आयुष्य खूप सुंदर आहे, ते सुंदर पद्धतीनं जगता आलं पाहिजे. काही लोकांना जन्माला कशासाठी आलो हेच कळत नाही. जगायला तर कुत्रेही जगतात, मात्र माणसाच्या जन्माला आल्यानंतर माणसासारखं कसं जगायचं याचं मूर्तिमंत उदाहरण आज या ठिकाणी महानगरपालिकेला कामानिमित्त आल्यानंतर एक 50शी गाठलेल्या काकाकडनं शिकायला मिळालं. इथे आल्यानंतर काका स्टिक घेऊन चालत होते.
स्टिक.
काका, आपलं नाव काय?
नानासाहेब रामभाऊ साबळे.
साबळे. कधीपासून इथे, कशासाठी आलात इथं नेमकं तुम्ही?
मी सर्व म्हणजे नोकरीलाच इथं सेवेतच आहे.
इथे नोकरीला आहे.
हो, सेवेत आहे.
काय म्हणून आहात?
चपराशी मी.
चपराशी म्हणून आहात. तर किती वर्ष झाली सेवा तुम्ही?
मला 90ला लागलो मी, आता 33-34 वर्ष चालू आहे.
बरं, तुम्हाला डोळ्याने दिसतंय का?
नाही, आईच्या पोटातूनच आहे, जन्मताच आहे.
मग जन्मतात तुम्ही दूरदृष्टी गमावून बसलेले आहे समजा, है ना?
हो, जन्मताच. हो.
तर किती वर्ष झाली तुम्हाला इथं?
इथं मी 34 वर्ष चालू आहे समजा.
34 वर्ष.
हा.
मग तुमच्याकडे काम काय आहे नेमकं?
माझ्याकडे काम पूर्ण सेक्शनमध्ये साहेब लोक सांगतील तिथं फायली नेऊन देणे, तिथून सांगितलं त्यांनी फायल्या आणणे, कुठल्याही गोष्टीला मागं हटत नाही आहे.
बर. बर. बर.
हा संघर्ष माझ्या जीवनाचा थांबत नाही आहे आणि थांबणार पण नाही.
बर. बर.
आणि असंच स्वाभिमानाने जगावं सगळ्यांनी, अंध असो दिव्यांग असो, सगळ्यांनी असं स्वाभिमानाने जगावं एवढीच माझी.
हां हां. पडत नाही का तुम्ही फाईल नेता आणता वेळी?
नाही नाही नाही,
बरं, पहिल्या मजल्यावर जाता, दुसऱ्या?
पहिल्या नाही, पूर्ण बिल्डिंग रोडच्या पलीकडं तिसऱ्या 3 बिल्डिंगी मी सगळं फाईल हँडल करतो.
कोणाचा आधार घ्यावा लागतो?
नाही, मला आधार एकच आहे की माझी स्टिक.
मग कोणत्या सेक्शनमध्ये पाठवलं, कोण कोण? हां, ठीक. मग आता समजा देशमुख साहेबाकडे सांगितलं तुम्हाला, गर्जे साहेबाकडे सांगितलं तर राईट त्यांच्याच कार्यालयात जाता?
बिलकुल बिलकुल जाऊन, हा बिलकुल जा, त्यांच्याच कार्यालयात जाऊन काही हरकत नाही. कारण की ज्या वेळेला आपण घरामध्ये वावरतो तशाच प्रकारचं हे पण हे माझं घरच आहे, म्हणून या घरासाठी घरासारखंच मला पाठ असतं माझे, म्हणजे सेक्शन म्हणा किंवा रूम म्हणा, जाऊ द्या, आपण घरामध्ये असल्यानंतर रूम राहते, तसेच सगळे हे रूम आहेत.
हां. बर. हां. बर. किती वाजता येता कार्यालयात
कार्यालयात मी 10 वाजता,
आणि जाता?
6 वाजता.
अतिशय कर्तव्यदक्ष कर्मचारी आहात तुम्ही तर.
हो,
बरं, जे लोक आयुष्यात खचून गेले, आत्महत्यासारखा पर्याय निवडतात, अशा लोकांना काय उपदेश करणार तुम्ही?
नाही, चूक आहे, चूक आहे ते, एकदम चूक आहे.
हां हां.
आमच्यासारखे लोक आत्ताच तुम्ही थोड्या वेळापूर्वी काय म्हणले की जीवन कुत्रेही जगतात, मग माणसानं का जगू नये, मरावं कशाला?
हो, बरोबर. बर.
हा दोन पैसे कमवायचे जर तुमच्यात कुवत नाही आहे तर तुम्ही कसंही जगा ना, काहीतरी उद्योग करा, काही सर्वसाधारण चहा येतं.
हां. बर. आजची तरुण पिढी आहे की नोकरी नाही मिळाली म्हणून फार सरकारवर ताशेरे ओढतात, आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचलतात, बेरोजगारी म्हणून दारूच्या व्यसनाधीन जातात. अशा तरुणाला काय सांगणार तुम्ही?
मी आपण ज्या वेळेला जन्माला येतो ना त्यावेळेला या सगळ्या गोष्टी घेऊन नाही येत, पण ज्या वेळेला आपल्याला कळायला लागतं त्यावेळेला हे सगळं आपल्याला समजतं आणि तिथून पुढं आपलं प्रपंच जीवन चालू होतं.
हां. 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 हां.
तर त्याप्रमाणेच आपण जगा ना. सरकार आता करून करून किती करणार आहे, करतंय सरकार आपल्यासाठी आणि आपण त्याचे प्रयत्न करत राहायला पाहिजे.
बर. बरोबर.
सरकारही आपल्याला देतंय, आपणही त्यांचं.
काय पगार आहे तुम्हाला?
मला 60.
मुलं मुली?
दोन मुलं एक मुलगी.
बरं, लग्न झाले मुलांचे?
हा, दोन्ही मुलं, मुलीचं आणि मुलाचं झालेलं आहे.
मुलं काय करताय?
एक मुलगा रिकव्हरी फायनान्स नाही का तिथं काम करतो आणि एक मुलगा शिकतोय MPSCच्या परीक्षेला.
हां बर. हां. बर, काय बनवायचं मुलांना मुलींना?
आता बघू, आता नाही मुलगीचं लग्न झालं, मुलीचं काही संबंध नाही.
बर, मुलाला काय बनवायचं?
आता बघू आता कुठला तरी अधिकारी.
MPSC तयारी करतो म्हटल्यावर.
MPSC तयारी करतोय, बघू आता IPS वगैरे कुठं झाला तर.
बर. IPS बनवायचं.
हां,
खूप मोठं स्वप्न उराशी बाळगलं बाबा मग तुम्ही तर.
ते उराशी बाळगलंय पण ते पुरं झालं पाहिजे ना.
बरं, मुलांना सगळ्या गोष्टी पुरवता?
हां, सगळ्या म्हणजे संपूर्ण, काहीही कमी नाही.
हां, काही कमी नाही.
हो.
आणि कधी तुम्हाला सुट्टी घेऊन असं 4-8 दिवस घरी नाही राहावं वाटत?
नाही, माझी पहिली जीवनामध्ये माझ्या आईवडिला माझी पिढीच पहिले नोकरीला नव्हती सरकारी.
हां. अच्छा.
तेव्हा मी स्वतः नोकरी लागल्यानंतर मला माझ्या भाकरीची जाणीव झाली आणि त्या दिवसापासून ते आतापर्यंत पावेतो मी एकही सुट्टी घेण्याचा असा कुठलाही मानस म्हणजे इच्छा व्यक्त केली नाही.
हां हां. मनातून तुम्ही सेवा देताय सगळी.
मनातून, मला मनातून सेवा द्यायला आवडते.
असा काही असा प्रसंग आहे या महानगरपालिकेतला की तो तुम्ही कधीच विसरू शकत नाही?
नाही, असा प्रसंग म्हणजे सगळेच माझ्याशी चांगले आहेत ना, त्याच्यावर प्रसंगाचा संबंध येत नाही.
अच्छा.
पुरं ऑफिस चांगलं आहे माझ्यासाठी.
बरं, अशी काही एखादी दुःखद घटना आयुष्यात हे डोळे नसताना तुम्ही सर्व काही जग अनुभवता?
नाही, तसं काही जाणवलं नाही आणि जाणवणार पण नाही आहे, जाणवलं पण नाही.
हा तर हा. अच्छा.
हो.
भविष्यात सेवानिवृत्तीनंतर काय आहे काम?
सेवानिवृत्तीनंतर काय, घरीच राहणार नाही तर बघू काही समाजात काही आमच्या अंध दिव्यांग लोकांसाठी काही करता आलं तेव्हा ती पुढची गोष्ट आहे.
अच्छा. बच्चू कडू खूप काही चांगलं काम करताय महाराष्ट्रभर. बच्चू कडू साहेबांनी हा व्हिडिओ बघितल्यावर त्यांना काय संदेश देणार आहात तुम्ही?
बच्चू कडू साहेबाचं तर आम्ही अभिनंदनच करू की जेणेकरून त्यांनी दिव्यांगासाठी खूप केलंय.
हां हां.
परंतु खास म्हणजे मला म्हणायचं की जे काय समजा सेवेत वगैरे आहेत अंध दिव्यांग वगैरे, आणि जे की त्यांच्या पाल्याला जे, कारण उद्या भविष्यात काय होतं की आज नोकरीला दिव्यांग आहेत, पण दिव्यांग एकदा सेवानिवृत्त झाला म्हणजे त्याला तुच्छ समजलं जातं कोण, की त्याचे घरचे पाल्ले.
हां. हम्म, हम्म, हम्म. हो हो हो. बरोबर. हां
तेव्हा एक तरी त्याचा पाल्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे की त्याचा पाल्य घ्यावा म्हणून शासन सेवेमध्येच असा
हां हां
पूर्वी जसं होतं तसं पण त्यांनी असं करावं बस.
हां. बरेच लोक अपघातामध्ये हात पाय गेल्यानंतर किंवा म्हातारपणामध्ये दृष्टी गेल्यानंतर खूप खचून जातात.
हां हां, नाही ते नाही, ते अपघाती म्हणलं तर ते जरा थोडं अवघडच लागतं ना त्यांना.
हां हां हां.
त्यांना म्हणजे त्यांच्या दृष्टीनं बरोबर आहे, साहजिकच आहे.
हां.
त्यांना अवघड वाटणं, त्यांना जमतच नाही ना, कारण त्यांची अचानक दृष्टी जाते ना.
इथून किती किलोमीटर आहे घर तुमचं?
माझं इथून 7 किलोमीटर.
7 किलोमीटर. मग कशावर येता तुम्ही?
हो, गाडीवर मुलगा आणून घालतो ना.
मुलगा आणून घालतो.
हो, पहिले मुलगा नव्हता आणून घालीत, पहिले आमच्या घरापासून बस होती ते डायरेक्ट इथपर्यंत, आणि पोस्ट ऑफिसवरून बस होती ते घरापर्यंत.
घ्यायला मुलगा येतो? बरं. मुलं सेवा देतात चांगली?
आता सेवा देतात ना मुलं, आता करते झाले ना.
करते झाले.
हां,
बरं. आमच्या ताईंनी
त्यांची सेवा चांगली आहे ना. ते काय त्यांची बी सेवा चांगली आहे.
आजकालच्या मुलींना हात नसलेला, दिसायला देखणा नसलेला माणूस नकोसा वाटतोय.
नाही नाही, तसं काही नाही, नाही, तसं काही वाटत नाही. नाही, तसं काही वाटत नाही.
तुम्ही तर जन्मताच असे आहात, तर ताईंनी तुम्हाला आजपर्यंत सांभाळलं म्हणजे नाही का?
नाही, तसं काही तिचं कधीच वाटलं नाही, कधी भास झाला नाही.
एक पत्नी तुम्हाला एक म्हणून काय वाटतं पत्नीबद्दल?
नाही, तर तिनं काही आपल्याला त्रासच दिला नाही तर तो भासच झाला नाही ना.
अच्छा,
आदर्शच समजाव ना तिच्यावर आपण आपल्यासाठी.
बरोबर आहे.
हा.
हे बघितलं तर आपण अतिशय मन हेलावून टाकणारी ही जी कहाणी आहे काकांची, प्रत्येक भारतीयांनी विचार करावा, तरुणांनी विचार करावा, वय गाठलेल्यांनी पण विचार करावा. जे कार्यालयामध्ये रोज वेळेवर येत नाही, कार्यालयामध्ये दुपारी 12-1 वाजता येतात, वाटेल तेव्हा चालल्या जातात, आठवड्यातून 2 सुट्ट्या असतानाही अनेक ठिकाणी दांडी मारतात. अशा लोकांसाठी ही जी आहे खूप मोठी चपराक आहे. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत असतील, खरोखरच या कर्मचाऱ्यांचं आम्ही दैनिक बुलंद शक्तीकडनं खूप खूप अभिनंदन करतो. खरोखर एक आदर्श जितका घ्यावा तितकाही कमी आहे. मरावे परी कीर्तिरूपे उरावे अशा पद्धतीचं हे जे काही उदाहरण आहे छत्रपती संभाजीनगर शहरातील महानगरपालिकेमध्ये आहे. बाबांनी काकांनी सांगितलं की मला दुःख कधी वाटत नाही, संघर्ष हेच माझं जीवन आहे, संघर्ष करायचा असतो. या कार्यालयामध्ये प्रत्येक कार्यालयामध्ये ज्या कार्यालयात संबंधित अधिकारी फाईल घेण्यासाठी पाठवतील, नेऊन देण्यासाठी पाठवतील, त्या कार्यालयामध्ये न चुकता ते त्या ठिकाणी पोहोचतात आणि कुणाचाही कसल्याही प्रकारचा आधार न घेता पोहोचतात. जी लोक म्हणतात ना आयुष्यामध्ये की मला कोणाचा आधार नाही, मला कोणाचं सहकार्य नाही, मी अनाथ झालो, मी पोरका झालो, माझं शेत खचून गेलं, मी आत्महत्या करतो, मी कर्जबाजारी झालो, मला जगावंसं वाटत नाही, मी खूप काही ग्रॅज्युएट झालो, उच्च शिक्षण घेतलं, परंतु हाताला काम नाही, नोकरी नाही, अशांसाठी हा जो व्हिडिओ आहे अतिशय प्रेरणादायी आहे. जिद्द, मेहनत, चिकाटी, धैर्य, आत्मविश्वास आणि मनात आणलेली प्रत्येक गोष्ट उतरवण्याची जी ताकद आहे ना त्या काकामध्ये आहे. आणि ताकद प्रत्येकाने आपल्या रक्तामध्ये, आपल्या धमन्यामध्ये निर्माण केली पाहिजे. जर प्रत्येक भारतीयांनी अशी जगण्याची जिज्ञासा आणि डोळ्यासमोर ठेवण्याचे स्वप्न जे उज्ज्वल केलं तर निश्चितपणे प्रत्येकाचं आयुष्य खूप सुख समृद्ध आणि भरभराटीचं आहे, यात काही दुमत नाही आहे. आज हे काका सहज इथून आपल्याला जाताना दिसल्यानंतर कुठेतरी मनात भावना जाग्या झाल्या की काका डोळ्याने दिसत नाही तर त्या काकांच्या भावना काय आहेत. मला कुठेही काही अचानक असं काही दिसलं, एक डोळस वृत्तीची पत्रकारिता माझ्यासमोर उभी राहते आणि त्या माणसाच्या मनातलं जाणून घेण्याचं आणि त्याच्या भावना टिपण्याचं जे काम आहे मला नेहमी करण्याचा खूप मोठा छंद असल्यामुळे मी आज या काकांच्या भावना जाणल्या. निश्चितच या काकांच्या भावनामुळे मला एक नव ऊर्जा मिळालेली आहे आणि मलाही जेव्हा आयुष्यामध्ये खचून गेल्यासारखं वाटेल, नैराश्य माझ्या मनामध्ये निर्माण होईल आणि कुठंतरी मला दुःखाचा डोंगर माझ्या डोक्यावर पसरेल, तेव्हा निश्चितपणे हे उदाहरण काकांचं माझ्या डोळ्यासमोर आल्यानंतर निश्चितपणे सगळे काही ज्या काही माझ्या आयुष्यातले काही डोंगर आलेले आहेत ते हळूचपणे ढगासारखी निघून जातील आणि मला जे आहे काय प्रगतीचे पंख घेण्यासाठी बळ देतील. काका, आपलं खूप खूप धन्यवाद आणि मनापासून खूप खूप आभार आपले.
आभारी. अरे पण ते.